जय बाळूमामा. नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन चॅनलची सुरुवात जगाच्या मालकाच्या दरबारातून. लवकरच बाळूमामा सेवक या यूट्यूब चॅनलवरती बाळूमामाच्या नावावर एक गाणं पाहायला भेटणार आहे. पाहायला विसरायचं नाही. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि शेअर करायला विसरू नका. या कमानीतून आत आलो की आपण येतो मरगुबाई मंदिरात. ज्यावेळेस मामा आले आणि आदमापुरात राहिले त्यावेळेस या मरगुबाईच्या मंदिरात मामा राहिले होते. समाधीच्या आधी मामा या मंदिरात येऊन राहिले होते. ज्यावेळेस समाधी घेतली त्यावेळेस मामांनी या मरगुबाई मंदिरातच आपला मानवी रूप सोडलेलं होतं. या ठिकाणी मामांचा फोटो मांडलेला आहे. दोन नागराज मांडलेले आहेत. या ठिकाणी मामांनी समाधी घेतली होती, म्हणजे समाधीमुक्त झाले होते. मानवी देहातून समाधीमुक्त झाले होते. ते हेच ठिकाण. ह्या ठिकाणी मामा बसलेले होते. त्यामुळे या ठिकाणी बघा मामांचा फोटोही मांडलेला आहे.